तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hinganghat तालुक्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे निमसडा येथे शेतीच्या वादातून दोघांचे कुऱ्हाडीने हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 28 जूनच्या सकाळी 9 वाजताच्या दरम्यान शेतीच्या वादावरून सख्या पुतण्याने काकू व चुलत भावाची शेतामध्ये कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून जीवानिशी ठार केले आहे. आरोपी महिंद्रा भाऊराव मोहिते, वय 56 वर्षे, याने शेतामध्ये पेरणीच्या वादातून सख्या काकू साधना सुभाष मोहिजे, वय 55 वर्ष व सख्खा चुलत भाऊ नितीन सुभाष मोहिजे, वय 27 वर्ष या दोघांनाही ठार केलं. या घटनेची माहिती अल्लीपूर येथील ठाणेदार विजय घुले यांना मिळताच त्यांनी पोलीस अधीक्षक अनुराग जैन, पोलीस अप्पर अधीक्षक सागर कवडे, पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अंतर्गत घटनास्थळी पोलीस टीमसह गाठले व पंचनामा केला असून शवविच्छेदनाकरिता वर्धा येथील शासकीय रुग्णालयामध्ये शव पाठवले. शेतामध्ये ही घटना घडल्यानंतर आरोपी महेंद्र भाऊराव मोहिते याने शेतामध्ये ठेवून असलेले स्वतः विष प्राशन केले व त्याला उपचाराकरता सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये नेले असता उपचारादरम्यान त्याचा सुद्धा मृत्यू झाला. या प्रकरणाचा पुढील तपास अल्लीपूर येथील ठाणेदार विजय घुले करीत आहेत. MCN news मराठीकरिता हिंगणघाटवरून सचिन महाजन.